नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आणि राया दोघेही आता गावात सगळीकडे जीजीला शोधत असतात. जीजी मात्र कुठेही सापडत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे कुठे गेली असेल रे जीजी, सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला असं वाटतंय ना जीजीला कोणीतरी फसवलंय, ती कुठेतरी अडकली आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय राया? त्यावर राया म्हणू लागतो, हो मिस फायर, अगं जीजीचा काहीच पत्ता लागत नाही, याचा अर्थ जीजीला नक्की कोणीतरी फसवलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर एक काम करूया आपण ना, टेन्शन घ्यायचं नाही, जीजीला आपण नक्की शोधून काढूया, तू इकडनं शोध मी इकडनं शोधतो. असे म्हणून आता मंजिरी एका बाजूला शोधू लागते आणि राया एका बाजूला शोधत असतो. त्याच वेळेस आता तिथे जय घोरपडेची काही गुंड असतात, ती आता एका दुकानासमोर उभी असतात. तेव्हा मंजिरी आता तिथल्या आजूबाजूच्या लोकांना विचारू लागते, माझ्या जीजीला पाहिलं काका तुम्ही? तेव्हा ते काका म्हणू लागतात, नाही नाही मी नाही पाहिली. त्यावर लगेच आता मंजिरी आजूबाजूंना सगळ्यांना विचारत असते. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जीजी पण ना का लग्नाचा अट्टहास करते ना तेच कळत नाही, कुठे गेली ते पण समजत नाही. त्याच वेळेस समोरच आता जयचा गुंड उभी असतो. तेव्हा मंजिरी आता जाते आणि म्हणू लागते, काका तुम्ही माझ्या जीजीला बघितलंय का हो? त्याच वेळेस तो गुंड आता मंजिरीकडे वळून बघतो. आता मात्र त्या गुंडाला बघताच मंजिरीला धक्का बसतो, ती घाबरते. तेव्हा लगेच आता मंजिरी तिथनं बाजूला जाणार, तेच तो गुंड म्हणू लागतो, तुमची जीजी का? अहो ही काय ही तुमच्या जीजीची बांगडी? असे म्हणून जीजीची बांगडी आता तो माणूस मंजिरीला दाखवतो. तेव्हा मंजिरी मागते, माझ्या जीजीची बांगडी तुमच्याकडे कशी आली? तेव्हा लगेच आता तो गुंड म्हणू लागतो, अहो फक्त तुमच्या जीजीची बांगडी नाही, तुमची जीजीच आमच्याकडे, तुम्हाला भेटायचं आहे, त्यामुळे चल मंजिरी मी तुला तुझ्या जीजीची भेट करून देतो, चल पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही हे लोक मला फसवत असतील, नाही नाही मला हे सगळं रायाला सांगावंच लागेल. असे म्हणून आता बाजूलाच तिकडच्या दुकानात राया असतो. आता मंजिरी रायाकडे जाणार, तेच पाठीमागनं दुसरा गुंड येतो आणि मंजिरीला अडवतो. तेव्हा ते दोनही गुंड मंजिरीला म्हणू लागतात, ए मंजिरी तुला जर तुझ्या जीजीचा जीव वाचवायचा असेल तर तुला गुपचूप आमच्याबरोबर यावंच लागेल, नाहीतर तिकडे तुझ्या जीजीचा जीव गेला म्हणून समज. आता मंजिरी मात्र घाबरते, तिला काय करावं कसं रायाला आवाज द्यावा काही सुचत नाही. ते दोन्ही गुंड आता मंजिरीला ओढतच तिथनं घेऊन जातात. राया मात्र इकडे विचारपूस करत असतो. तेवढ्यात रायाचं लक्ष पाठीमागे जातं, तर अचानक मिस फायर कुठे गायब झाली? इकडच्या दुकानामध्ये तर ती विचारपूस करत होती ना, मग कुठे गेली असेल याचा आता विचार राया करू लागतो. त्याच वेळेस इकडे जीजी मात्र रडत असते. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, जीजी रडायचं नाही हो आता, आता तर तुमचा आनंदाचा दिवस आहे की नाही, तुमच्या मुलीचं लग्न आहे आणि मग एकदा का लग्न झालं की मग तुम्ही हवं तेवढं रडा, मग तुमची मुलगी तुमच्या गळ्यात पडेल आणि मग तुम्ही दोघींनी अशी गळा भेट करून असं ढसाढस रडायचं, चालेल ना? अशी आता रडण्याची ॲक्टिंग करून निक्की आता जीजीला दाखवत असते. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, निक्की काय करते तू? अगं मुलीची आई आहे ती, अगं त्यांचा मानपान करायचं सोडून तुझं काय चालू आहे निक्की? तेव्हा निक्की म्हणू लागते, सॉरी अण्णा, माझ्या लक्षातच नाही राहिलं. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, कसं आहे ना, नवरी मुलीची आई आहे, त्यांना काही साडी चोळी वगैरे आणली की नाही तू? बसव त्यांना इकडे मानाने आणि दे पटकन. तेव्हा निक्की म्हणू लागते, सॉरी अण्णा, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं, सॉरी आ, सॉरी आई, चला पटकन बसा, तुमचा मान आहे की नाही, आज तुमच्या मुलीचं लग्न आहे, बसा बसा. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मला कुठेही बसायचं नाही आहे, मी अशीच उभी बरी. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, असं काय करताय आई, बसा की. त्यावर जीजी म्हणू लागते, सांगितलं ना मला कुठेही बसायचं नाही. तेव्हा निक्की आता ओरडतच म्हणू लागते, ए म्हातारे, तुझी इच्छा जरी नसली ना बसायची तरी माझी इच्छा आहे आणि हे सगळं निक्कीच्या इच्छेप्रमाणे चालू आहे, त्यामुळे जिथे बस म्हटलं की तिथे बसायचं. आज तुझ्या पोरीचं लग्न होणार म्हणजे होणार. तेवढ्यात लगेच अण्णा म्हणू लागतात, कसं आहे ना, हे बघा तुम्ही लक्षात घ्या, आता तुमच्या पोरीचं वय झालं, अहो एवढे चांगले नवरदेव मुलगे बघून आणलेत आम्ही, तरी बी तुम्हाला पसंत होत नाही आहे. आता कसं आहे, एवढी तरणी ताठी पोर अशी घरात ठेवू नये, तिचं लगीन लवकर लावून टाकावं. कसं आहे ना, लोकं काय बी नावं ठेवतात ना, हे समज होण्यापेक्षा लगीन झालेलं बरं की नाही. तेव्हा जीजीला मात्र राग येतो. त्यावर जीजी म्हणू लागते, ए अरे गुण उधळणारी चव घालणारी पोरगी असेल तुझी, माझी पोरगी तुझ्या पोरीवाणी नाही आहे, माझी पोरगी ही संस्कारी आहे, नीट लक्षात ठेवायचं. आता निक्कीला मात्र राग येतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए म्हातारे गप्प बसायचं, अजिबात बोलायचं नाही. त्याच वेळेस आता ती दोन गुंड मंजिरीला घेऊन आलेले असतात. आता ती जोरदार दिशी मंजिरीला धक्का देतात. मंजिरी आता पटकन खाली पडते. तेव्हा जीजीला तर धक्काच बसतो, अरे बापरे, मंजिरी इकडे कशाला आली? जीजी आता जोरात ओरडते आणि मला लागते, अगं मंजिरी कशाला आलीस ग तू इकडे? तेव्हा मंजिरी मला लागते, जीजी तू, जीजी काय चालू आहे हे सगळं? तेव्हा लगेच जीजी मला लागते, मंजिरी तू जा इकडनं, जा निघून. तेव्हा लगेच जीजीला आता मंजिरी मला लागते, नाही जीजी मी तुला सोडून इथनं कुठेही जाणार नाही, मी तुला घेऊनच जाणार आहे. तेव्हा लगेच आता निक्की मंजिरीला ओरडते आणि लागते, ए मंजिरी बरं झालं आज तुझं लग्न आहे, तू नवरी मुलगी की नाही, बरं झालं तू इकडे आली. तेव्हा जीजी मला लागते, मंजिरी प्लीज तू इकडनं जा. तेव्हा मंजिरी लागते, जीजी हे सगळं काय आहे? त्यावर लगेच आता निक्की म्हणू लागते, काय जीजी जीजी लावलंय, चल हो इकडे, असे म्हणून आता निक्की लगेच तिला बाजूला ओढते. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, निक्की बेटा अगं आज मायलिकींची ताटातूट होणारच आहे, अगं भेटू दे की त्यांना. तेव्हा लगेच आता निक्की मंजिरीचा हात सोडते. आता मंजिरी धावतच जीजीजवळ जाते आणि म्हणू लागते, जीजी अगं हे सगळं काय चालू आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं बघ ना, जबरदस्तीने हे लोक तुझं लग्न लावायला निघालेत गं. आणि मंजिरी आता या सगळ्यातनं फक्त आपल्याला एकच माणूस वाचू शकतो, तो म्हणजे राया. रायाचा आपल्याला या सगळ्यातून वाचू शकतो गं मंजिरी, तो कुठे? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, सॉरी आ सॉरी आ जीजी, मी तुमच्या रायाला आमंत्रण दिलं नाही, मी त्याला इकडे बोलावलंच नाही. कारण कसं आहे ना, आपल्या डोळ्यासमोर आपलं माणूस दुसऱ्यांचं होत असेल तर कसं बघवणार, हो की नाही मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए निक्की उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, मंजिरी अगं तुम्ही दोघे कितीही नाही म्हणा पण सगळ्या गावाला दिसतंय गं, तुमच्या दोघांमध्ये काय आहे ते सगळ्यांना दिसतंय ना. त्यावर मंजिरी म्हणू लागते, निक्की अगं कावीळ झालेल्या प्रत्येक माणसाला सगळं जग पिवळं दिसतं, त्यामुळे तुझंही तसंच झालंय, तुझा गैरसमज तो कधीही दूर होऊ शकत नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए मंजिरी आज तर तुला लग्न करावंच लागेल. आजचा एवढा खास दिवस आहे. अगं तुझ्या जिजीची इच्छा पूर्ण होती. तुझ्या जिजीला तुझं लग्न करायचं होतं की नाही, आणि ते पण फुकटात लग्न होतंय. त्यामुळे मंजिरी तू चल चल पटकन, तुझ्यासाठी आम्ही एवढी मुलं आणलेत, बघ बघ, चल पटकन, एखादा कुठला चॉईस होतोय बघ बघ चल, असे म्हणून आता लगेच निक्की मंजिरीचा हात ओढतच त्या मुलांसमोर घेऊन येते. आता लगेच त्या मुलांसमोर घेऊन येताच निक्की मला लागते, बघ बघ हा कसला भारी दिसतोय ना, आवडला का मंजिरी तुला? तेव्हा मंजिरी लागते, सोड माझा हात, मला जाऊ दे जीजी, चल आपण इथनं निघून जाऊया. तेव्हा लगेच निक्की त्यांना अडवते आणि लागते, ए मंजिरी तू इथनं कुठेही जाऊ शकत नाही हा. हे बघ तुम्ही इथे आला असेल तुमच्या मर्जीने, पण इकडनं जाणार तुम्ही माझ्या मर्जीने, त्यामुळे आज तुझं लग्न झाल्याशिवाय मी तुला इकडनं जाऊ देणार नाही आहे मंजिरी, असे म्हणून आता निक्की पुन्हा मंजिरीचा हात धरत तिला ओढतच त्या मुलांसमोर घेऊन येते आणि लागते, कसा वाटतोय मंजिरी हा दुसरा पोरगा? अगो हा बिल्डर आहे, अगो बक्कळ पैसा याच्याकडे, अमाप पैसा, तू राणीसारखी राहशील, तयार आहे ना? हा आवडला ना तुला? बोल पटकन. नाही आवडला? बरं जाऊ दे, रिजेक्ट, आपल्याकडे दुसरा ऑप्शन आहे, चल पटकन पुढच्या मुलाकडे, असे म्हणून आता तिसऱ्या मुलाकडे जाते. आता मंजिरी मात्र रागानेच निक्कीकडे बघत असते. तेव्हा निक्की मला लागते, हाही नाही आवडला, बरं चल पुढचा, असे करून आता पाचव्या मुलापर्यंत आलेले असतात. तेव्हा निक्की मला लागते, अगं हा डॉक्टर आहे, डॉक्टर डॉक्टर, बक्कळ पैसा याच्याकडे पण, याच्याशी लग्नाला हो मन मंजिरी, चल पटकन. तेव्हा जीजी मला लागते, मंजिरी असं काही करू नको, या लोकांचं अजिबात ऐकू नको, हे बघा माझ्या मुलीला अजिबात लग्न करायचं नाही आहे, आम्ही चाललो इथनं. तेव्हा लगेच आता निक्की मला लागते, ए म्हातारे सांगितलेलं समजत नाही, तू इकडनं कुठेही जाऊ शकत नाही म्हणजे नाही. त्यावर अण्णा म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, आम्ही तुला वेळ दिला याचा अर्थ तू एखादाही मुलगा पसंत करत नाही असं नाही हा, तुझ्याकडे वेळ आहे, तू अजूनही मुलगा चॉईस कर, नाहीतर आम्ही आमच्या पसंतीने मुलगा चॉईस करू आणि तुझं लग्न लावून टाकू, हो की नाही निक्की बेटा? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो अण्णा चालेल, आपल्याला काय फक्त नवरदेव मुलगा पाहिजे ना, लग्न तर आजच होणार आहे. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, ठीक आहे मग निक्की बाळा, हिची वेळ संपली, आता आपण आपला एखादा माणूस बघूया आणि हिच्याशी लग्न लावून देऊया त्याचं, हो की नाही, चालेल ना? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, अगदी सॉलिड आयडिया अण्णा, एकदम भारी. तेव्हा लगेच अण्णा आपल्या माणसांना विचारू लागतात, तुमच्यापैकी कोण कोण तयार आहे या मुलीशी लग्न करायला? तेव्हा लगेच आता 2-3 माणसं हातवर करू लागतात आणि म्हणू लागतात, अण्णा मी, अण्णा मी तयार आहे हिच्याशी लग्न करायला. त्यावर अण्णा म्हणू लागतात, बघ बघ अगं मंजिरी तुझ्यासाठी किती मुलं तयार झालेत. तेव्हा निक्की म्हणू लागते, मंजिरी अगं बघ तुझ्यासाठी लाईन लागली इथे माणसांची, अगं कर ना एखादा चॉईस मुलगा आणि हो म्हण की लग्नाला, कर पटकन. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ए लाज नाही वाटत तुम्हाला, माझ्या मुलीचं लग्न या मुलांशी लावताना लाज नाही वाटत तुम्हाला? तेव्हा अण्णा मला लागतात, लाज काय वाटणार आहे, आता नवरदेव मुलगा बघायचा आहे म्हटल्यानंतर, आणि आमची माणसं तशी चांगली आहेत बरं का, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न उरकून टाका. बरं जाऊ द्या, ठीक आहे चालेल, तुम्ही नवरी मुलीची आई आहे की नाही, तुम्हाला नाही आहे ना पसंत, मग चालेल, आमच्याकडे अजून एक स्थळ आहे चांगलं, चांगला मुलगा आहे, पोलीस खात्यात येतो आणि तो एक नंबर पैसा कमवतो, तुम्हाला नक्की आवडेल, चला चला मी त्याला बोलावतो.
असे म्हणून अण्णा लगेच आपल्या माणसांना आवाज देतात आणि त्या मुलाला घेऊन ये असे म्हणू लागतात. त्याच वेळेस आता समोरनं जय येतो. जय मात्र आता हातात काहीतरी ग्लास असतो, त्यात ज्यूस पीत येत असतो. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, वा जय साहेब, तुम्ही तर काय टायमावर एंट्री केली. बघा बघा, तुमच्या न झालेल्या बायकोला एकही मुलगा पसंत होत नाही इकडे. बघा आता तुमच्याशिवाय त्यांना मुलगा आवडतच नाही आहे, तुमच्याशी लग्न करायचं आहे जय साहेब. तेव्हा निक्की म्हणू लागते, बघ ना रे जय, अरे तुझ्याशी लग्न करायचं होतं ना या मुलीला, आता तुझी न झालेली बायको एकही मुलगा पसंत करत नाही, त्यामुळे आता बाबा तुलाच लग्न करावं लागेल. आता जीजीला आणि मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा जय लागतो, ओ अण्णा काय बोलताय तुम्ही? अहो म्हणजे ही ब्याद आता माझ्या गळ्यात बांधायचं ठरवलंय का? अजिबात चालणार नाही या. तेव्हा अण्णा म्हणतो, असं काय करतोय जय, अरे तुला तर हिच्याशी लग्न करायचं होतं ना, तुला ही आवडत होती ना. तेव्हा लगेच जय लागतो, आधी आवडत होती अण्णा मला, पण आता नाही आवडत हा. तेव्हा निक्की म्हणू लागते, असं कसं जय, आधी तर आवडायची ना, मग आता का नाही आवडत? त्यावर जय म्हणू लागतो, कारण आता ना तिची लायकी नाही, मला आवडेल अशी तिची लायकी नाही आहे, त्यामुळे ना मला नको ही ब्याद माझ्या गळ्यात, त्यामुळे प्लीज अण्णा आपण हिच्यासाठी ना दुसरा मुलगा शोधूया. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, चालेल मग मी हिच्यासाठी मुलगा शोधते, कुठला शोधू, हा शोधू का तो शोधू, असे म्हणून आता निक्की एका एका मुलासमोर उभी राहते आणि म्हणू लागते, नाही नाही नको, हा ना खूपच कुरुळ्या केसांचा आहे, मंजिरी याला बघून पळून जाईल, हा तर खूपच साधा सिंपल आहे मंजिरी, बोर होईल ना, नको नको असे म्हणून आता पाचव्या मुलाजवळ येते जो डॉक्टर असतो. तेव्हा आता निक्की म्हणू लागते, अण्णा फिक्स, हा डॉक्टर मुलगा फिक्स झाला, मंजिरी तुझं लग्न होणार डॉक्टरशीच. कसं आहे ना जीजी, तुम्हाला माहिती आहे म्हातारपणाला डॉक्टर खूप महत्त्वाचा असतो, तुमची नानांची तब्येत महत्त्वाची की नाही, मग जावई डॉक्टर असल्यानंतर तुमच्या तब्येतीची काही टेन्शनच नाही, काही काळजीच नाही, हो की नाही? तुमचा जावई तुमची एकदम चांगली देखभाल करेल, काळजी घेईल, वेळेवर औषध उपचार करेल, हो की नाही? त्यामुळे तुम्हाला डॉक्टर जावईच शोभेला. असे म्हणून निक्की लगेच आता त्या डॉक्टर मुलाचे हात वगैरे सोडते आणि त्याला घेऊन येते आणि मंजिरीसमोर उभं करते आणि लागते, मंजिरी कसा वाटला डॉक्टर नवरा, भारी की नाही? त्यावर तो मुलगा मला लागतो, मला लग्न नाही करायचं आहे, माझं आधीच लग्न झालं आहे, मला नाही करायचं आहे, मला जाऊ द्या. तेव्हा निक्की आता जोरदार तशी त्याच्या 4-5 कानाखाली ओढू लागते आणि लागते, ए मूर्खा, तोंड उघडलंस, अरे जिथं उघडायचं तिथे नाही उघडत आणि आता बंद ठेवायचं तिथे उघडतो, काय गरज होती सांगायची माझं लग्न झालं आहे म्हणून, मिळते ना तुला ही बायको, मग कर की तिच्याशी लग्न. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, ए अरे काय गरज होती, गुपचूप लग्नाला उभी राहायचा, अजिबात वळवळ करायची नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ए काय झाली तुम्हा लोकांचं, लाज नाही वाटत, तुम्ही असं एखाद्याचं जबरदस्तीने लग्न लावू शकत नाही या, अजिबात चालणार नाही, माझ्या मुलीचं लग्न तुम्ही असं कुणाबरोबरही लावू शकत नाही. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, म्हातारे, आज तर तुझ्या मुलीचं लग्न होणार, तसं इकडनं मी तुला जाऊच देणार नाही. तेव्हा लगेच जय लागतो, थांबा थांबा एक मिनिट, आता कसं आहे ना, मंजिरी आणि जीजीला यातला एकही मुलगा पसंत होत नाही आहे ना, मग माझ्याकडे एक मुलगा आहे जो मंजिरीसाठी योग्य असेल, तिच्या लायकीचा असेल, तो मी शोधून काढतो आणि त्याच्याशी आपण मंजिरीचं लग्न लावून टाकूया. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, ठीक आहे जय, पण कोण आहे असा मुलगा इथे? तेव्हा जय आता आजूबाजूला बघू लागतो. त्याच वेळेस अण्णांचा एक विचित्र दाढी वाढलेला गुंड असतो. तेव्हा जय म्हणू लागते, ए तू ये समोर, काय मस्त राजबिंडा दिसतोय ना, ये ये ये, तुला करायचं आहे मंजिरीशी लग्न? तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, हो हो चालेल, मी तयार आहे, असे म्हणून हसू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, मग ठीक आहे, फिक्स झालं, मंजिरीचं लग्न याच्याबरोबरच होणार. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए जय, लाज नाही वाटत तुला, अरे काय करतोय? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, नाही मी याच्याशी लग्न करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता अण्णा पटकन जीजीच्या डोक्याला बंदूक लावतात आणि लागतात, ए मंजिरी, तुला जर तुझ्या आईचा जीव वाचवायचा असेल तर तुला या मुलाशी लग्न करावंच लागेल. आता अण्णा लगेच जीजीच्या डोक्यावरती बंदूक धरतात आणि म्हणू लागतात, ए बैस खाली, बैस पटकन, आणि जोपर्यंत लग्न होत नाही ना तोपर्यंत इकडनं कुठेही हलायचं नाही म्हणजे नाही. जीजीला आता खुर्चीवरती बसवलं जातं. अण्णांनी जीजीच्या डोक्यावरती बंदूक धरलेली असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, चालेल, फिक्स झाला नवरदेव मुलगा, चला पटकन, आता लग्नाला उशीर होता कामा नये, चला पटकन, चला, मुहूर्ताची वेळ टळून जाईल. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी या लोकांचं ऐकू नको, तू लग्नाला हो म्हणू नको, इकडनं निघून जा मंजिरी. तेव्हा लगेच आता निक्की मंजिरीचा हात पकडतच म्हणू लागते, ए मंजिरी, तुला आता लग्न करायचं आहे की तुझ्या आईचे अंतिम संस्कार करायचे हे तुझ्या हातात आहे. त्यामुळे तुला इकडनं जर जायचं असेल ना तर तुझ्या या जीजीच्या खोपडीवर बंदूक आहे, कधी तिच्या खोपडीच्या चिंधड्या चिंधड्या होईल ना हे तुझ्या लक्षात पण येणार नाही. त्यामुळे मंजिरी, तुला लग्न करायचं आहे का अंतिम संस्कार करायचे हा निर्णय तुझा असेल, आता तू ठरव. आता मात्र मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. आपण जर इकडनं गेलो तर जीजीच्या जीवाला धोका आहे, नाही नाही, माझ्यासाठी माझ्या जीजीचा जीव महत्त्वाचा आहे. त्याच वेळेस आता गुरुजी तिकडे आलेले असतात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, चला पटकन, तुम्ही मागवलेलं सगळं सामान मी घेऊन आलोय, कुठे करायची पूजा? तेव्हा लगेच जय लागतो, या या गुरुजी, चला, ए सगळेजण आता या मुलांना सोडून द्या. कसं आहे ना, आता आपल्याला मुलगा सापडलाय की नाही, मग हे बांधलेले मुलं आपल्या काहीही कामाचे नाही, चला चला द्या यांना सोडून, असे म्हणून आता लगेच ते गुंड तिथल्या खुर्च्या वगैरे काढतात आणि तिथे पूजा मांडतात. आता गुरुजींनी होमही पेटवलेला असतो. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, चला नवरदेव मुलाने पाटावरती येऊन बसा. आता तो गुंड त्या पाटावरती बसतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, मंजिरी अगं बघ, तुझा नवरा मुलगा कसा गालातल्या गालात हसतोय, लाजतोय, मुरडतोय, बघ बघ, जा पटकन, तुला लग्न करायचंय की नाही, जा जा. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी या लोकांचं काही ऐकू नको, तू इकडनं निघून जा मंजिरी. पण मात्र मंजिरी काही न बोलता गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, चला नवऱ्या मुलीला पाटावरती बसवा. आता मंजिरी पाटावरती जाऊन बसते, कारण आता तिच्यासाठी जिजीचा जीव महत्त्वाचा असतो ना. तेव्हा जिजी म्हणू लागते, मंजिरी काय करते अगं, तू जा इकडनं. हे बघ, तुझं जर हे लग्न झालं तर तसाही माझा जीव जाणार आहे मंजिरी, त्यामुळे प्लीज माझ्या जीवाची पर्वा करू नको. तेव्हा मंजिरी लागते, जिजी माझ्यासाठी माझ्या सुखापेक्षा तुझा जीव जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे आता मी तुझा जीव वाचवणार आणि मी इकडनं कुठेही जाणार नाही, असे म्हणून आता मंजिरी त्या पूजेला बसलेली असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ओ गुरुजी, अहो कसला वेळ वायाला घालताय, चला पटकन करा की सुरुवात. आता नवरदेव मुलगा नवरी मुलगी येऊन बसले की नाही, चला चला आपल्याकडे टाईम कमी आहे, पटकन लग्नाला सुरुवात करा. आता गुरुजींनी इथे विधी करायला सुरुवात केलेली असतात. त्याच वेळेस निक्की मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा जिजी म्हणू लागते, हो असं नका करू, हे सगळं थांबवा, हे सगळं चुकीचं घडतंय हो, हे सगळं माझ्यामुळेच घडतंय मंजिरी, आज हा दिवस तुला फक्त माझ्यामुळे बघायला मिळतोय, माझ्यामुळेच तुला हा त्रास होतोय मंजिरी, असे आता कळवळून जिजी म्हणत असते. पण मात्र मंजिरी आता रडत रडत तिथेच पाटावरती बसलेली असते. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, चला आता ही पूजा झाली, आपण आता सप्तपदी करून घेऊया, असे म्हणून आता मंजिरी आता लगेच जिजीकडे बघू लागते. त्याच वेळेस आता निक्कीने जबरदस्तीने मंजिरी आणि त्या मुलाच्या गळ्यात हार घातलेले असतात, मंडुळाही बांधलेले असतात. तेव्हा आता सप्तपदीसाठी तो मुलगा मंजिरीचा हात पकडतो आणि तिला ओढत असतो. मंजिरी मात्र त्याच्या हातून हात हिसकवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता सप्तपदी चालू झालेले असतानाच आता जोरदार दिशी राया येतो आणि दरवाजा तोडून आता राया तो दरवाजा लोटून देतो. आता सगळेजण दरवाजाकडे बघू लागतात, कोण आलंय नेमकं. त्याच वेळेस राया येतो. राया आता जोरदार दिशी तिथे जे खोके असतात त्याला लात मारतो. आता ते खोके डायरेक्ट त्या होम जे पेटलेलं असतं त्यावरती येऊन पडतात. ती सगळी आग विझलेली असते, ती पूजाही सगळी उद्ध्वस्त झालेली असते. मंजिरी आणि जिजीला मात्र खूप आनंद होतो, कारण आता राया आलाय म्हटल्यानंतर आपण नक्की या लोकांच्या तावडीतून वाचणार अशी आशा जिजी आणि मंजिरीला आलेली असते. तेव्हा लगेच राया आता आपल्या हाताला रुमाल गुंडाळतो आणि लागतो, ए अरे आई गाई माईची इज्जत करणार आहे हा राया, आणि जो कोणी त्यांच्याशी नडतो ना त्याला जागेवरती फोडतो. आता जय मात्र पटकन लपून बसतो. तेव्हा लगेच रायाम लागतो, ए मीच बाहेर बरोबर असं वागणाऱ्याला आता मी सोडणार नाही. त्या गुंडाने आता मंजिरीचा हात पकडलेला रायाच्या लक्षात येतं. राया मात्र रागानेच त्या गुंडाकडे बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता इथे रायाने सगळ्या गुंडांना मारहाण करायला सुरुवात केलेली असते. आता मंजिरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याची तुझी लायकी नाही आहे असे म्हणून आता रायाने त्या गुंडाला खूपच मारलेलं असतं. त्याच वेळेस आता अण्णा लागतात, ए राया अरे हिरोगिरी बाद झाली, आता इकडे लक्ष दे, इकडे बघ, तुझी आई, तुझ्या आईचा जीव माझ्या हातात या, एक खटका वडला ना की तुझ्या आईच्या जीवाच्या चिंदाड्या चिंदाड्या होतील, इकडे लक्ष दे, तुझ्या आईचा जीव धोक्यात आहे. तेव्हा लगेच आता राया लागतो, ए अण्णा, तुम्ही हे जे काय वागलेत ना ते अगदी चुकीचं आहे, बास आता बास, आता खेळ संपला. असे म्हणून तिथेच एक गॅसची टाकी असते. राया लगेच ती टाकी उचलतो आणि आता म्हणू लागतो, अण्णा लवकरात लवकर माझ्या आईच्या डोक्यावरची बंदूक हटवा, नाहीतर तुमचा जीव गेलाच म्हणून समजा. असे म्हणून आता राया लगेच ती गॅसची टाकी अण्णांच्या अंगावरती फेकणार. तेच अण्णा जोरात ओरडतात आणि म्हणू लागतात, राया काय करतोय तू, माझा जीव घेणार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर आणि जीजीबद्दल जर कोणी वाकड्या नजरेने बघितलं ना तरी त्याला मी सोडणार नाही, तुमचा बी जीव घेणार हा राया. आता मात्र अण्णाला तर धक्काच बसतो, कारण आपल्यावरती जीव ओवाळून टाकणारा राया आपल्या जीवावर उठलाय. आता मात्र सगळेजण खूपच घाबरतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.